महाराष्ट्राच्या कुलदैवत खंडोबाच्या jejuri गडावर आज champashashti यात्रा उत्सवाची सांगता होते. 6 दिवस चाललेल्या या भव्य उत्साहानं संपूर्ण jejuri नगरी भक्तिमय झाले. लाखो भाविकांनी jejuri गडावर खंडोबाच्या दर्शनासाठी हजेरी लावली. आज सकाळी खंडोबाची विधिवत पूजा करण्यात आली. भक्तांच्या जयघोषानं गडावरचं वातावरण भक्तिरसानं भरलेलं होतं. सकाळी मल्हारी सहस्त्रनाम पठण आणि अभिषेक सोहळा संपन्न झाला. या 6 दिवस चाललेल्या champashashti यात्रेत खंडोबाची दिवाळी, मल्हारी सहस्त्रनाम याग, तेलहंडी आणि तेलवण यांसारख्या धार्मिक परंपरा जपल्या गेल्या. भाविकांनी या उत्साहात मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्यही अर्पण करण्याची परंपरा आहे. त्यामुळे दुपारी 12 वाजता हा विधी मोठ्या श्रद्धेनं पार पडला. गडावर आलेल्या भाविकांना हा प्रसाद वाटपही करण्यात आला. घरोघरी खंडोबाच्या घटस्थापनेचा विधी देखील पार पडला आणि भाविकांनी मोठ्या भक्तिभावानं पूजा अर्चना केली. खंडोबाच्या जयघोषानं गडावरचा प्रत्येक कोपरा दुमदुमून गेला होता. jejuri गड हा केवळ धार्मिक स्थळ नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं प्रतीक आहे. खंडोबाच्या champashashti यात्रेत या परंपरांचं दर्शन घडतं. भक्तांसाठी हा उत्सव म्हणजे नवी ऊर्जा आणि प्रेरणादायी पर्वच आहे. खंडोबाच्या दर्शनानं भक्तांचा आत्मा तृप्त झालाय. लाखो भाविकांच्या भक्तिभावानं आजचा champashashti उत्सव अधिकच मंगलमय झाला. जेजुरीच्या गडावर आजचा हा सोहळा भक्तांच्या मनात एक अविस्मरणीय ठसा उमटून देतोय.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.